माणगाव तालुका पाटबंधारे खाते सेवानिवृत्त कर्मचारी संघाचा 11वा वर्धापन दिन व मार्गदर्शन मेळावा उत्साहात. माणगाव तालुका पाटबंधारे खाते सेवानिवृत्त कर्मचारी संघ माणगाव यांच्या वतीने संघाचा 11वा वर्धापन दिन व मार्गदर्शन मेळावा दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पाटबंधारे खाते सेवानिवृत्त कर्मचारी संघ माणगाव अध्यक्ष नथुराम पाष्टे यांच्या अध्यक्षतेखाली व मान्यवरांच्या तसेच सदस्यांच्या उपस्थितीत कुणबी भवन, निजामपूर रोड, माणगाव येथे उत्साहात संपन्न झाला. या वर्धापन दिनानिमित्त तसेच 75 वर्ष वय झालेल्या सदस्यांचा सत्कार व संघातील सभासदांची मुले, नातेवाईक जे शैक्षणिक वर्ष सन 2025मध्ये इयत्ता 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झाले यांच्यासह इंजिनियर, वकील, पदवीधर अशा गुणवंतांचा गौरव तसेच उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सुरुवातीला संघाचे दिवंगत सदस्यांना संघातर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमात संघाचे तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष नथुराम पाष्टे, अप्पर कोषागार अधिकारी रायगड अलिबाग देवेंद्र पाटील, जिल्हा शासकीय निम शासकीय कर्मचारी समन्वय समिती अध्यक्ष सुरेश पालकर, रायगड जिल्हा पेन्शनर्सचे फेडरेशनचे सरचिटणीस काशीनाथ जाधव, माणगाव तालुका सेवानिवृत्त कर्मचारी संघटना अध्यक्ष सुनील तार, डॉक्टर संतोष जाधव आदींनी उपस्थितांना मौलिक असे मार्गदर्शन केले. या मेळाव्याचे प्रास्ताविक रायगड जिल्हा पेन्शनर्सचे अध्यक्ष तथा संघाचे उपाध्यक्ष शंकर पवार यांनी करून त्यांनी संघाच्या प्रगतीबाबत माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाचे खजिनदार रामभाऊ टेंबे त्यांनी करून संघाचे सदस्य विष्णू सावंत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे अध्यक्ष नथुराम पाष्टे, संघाचे उपाध्यक्ष शंकर पवार, खजिनदार रामभाऊ टेंबे, सचिव बाळ उभारे, सहसचिव नारायण मालोरे, सल्लागार सुरेखा यादव, सदस्य विनायक सापळे, काशीराम पाखुर्डे, बाळाराम नवगणे, विष्णू सावंत, नथुराम लहाने, रमेश डवले, विष्णू सावंत, स्वाती पवार, श्रीराम जाधव, बाळाजी शिर्के, नथुराम अंधेरे, साबाजी पालकर, लक्ष्मण मोरे, भागोजी शिर्के, सुभाष दोशी, शांताराम पवार, भगवान गोंदकर, सुरेश टेंबे, दीपक गोरेगावकर, दत्ताराम पाटोळे, तुकाराम मुंडे, संजीवन मोरे, बाळाराम शिंदे, एकनाथ पवार, दिलीप धाडवे, भागोजी सकपाळ, सुशीला वाडवळ, संगीता म्हस्के, वैशाली बामगोडे, संगीता कुमकर, नथुराम माठल, अनंत कालेकर, गजानन सत्वे, लक्ष्मण शिर्के व सर्व सेवानिवृत्त कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेऊन सदरचा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा केला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.